नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, मनुष्य जीवनाच्या तीन अवस्था आहेत, बालपण, तरुणपण आणि वृद्धपण. आजच्या व्हिडिओत आपण एक अशीच कहाणी ऐकणार आहोत की वृद्धावस्था आल्यावर आपण कोणत्या गोष्टी सोडून द्यायला हव्यात. कारण जोवर बालपण असतं तोवर सगळे आपली काळजी घेत असतात, आपले लाडकोड करत असतात. तरुणपणात सगळंच आपल्या हातात असतं, आपण कमवत असतो म्हणून कोणाची गरज वाटत नाही. पण जसजसे आपण म्हातारे होत जातो तसतसे एक एक वस्तू आपल्या हातून निसटून जाते. आणि मित्रांनो, म्हातारपण हे सगळ्यांनाच येणार आहे, मृत्यूसुद्धा सगळ्यांनाच येणार आहे, पण म्हातारपणसुद्धा सर्वांच्याच नशिबी नसते. खूप भाग्यशाली असतात ते लोक ज्यांना म्हातारपण बघायला मिळते. जे लोक म्हातारपणात सुद्धा आनंदी आणि सुखी असतात ते आणखीनच भाग्यवान असतात. म्हातारपणाची अवस्था ही अशी अवस्था असते ज्यामध्ये खूप सारे परिवर्तन आपल्याला दिसून येत असतात. काही लोक जे आधीपासून प्लॅनिंग करून ठेवत असतात अशा लोकांना म्हातारपणात कोणत्याही प्रकारचे त्रास सहन करावे लागत नाही. आणि जे लोक काहीतरी भविष्याची प्लॅनिंग करत नाही अशा लोकांना मात्र अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी जर तुम्ही आचरणात आणल्या तर नक्कीच तुमचे म्हातारपण सुखी आणि आनंदी असणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे तुम्ही तो शेवटपर्यंत बघावा. आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. आपण सर्वांनी पाहिलंच आहे की म्हातारपणात खूप सारे बदल घडत असतात. आपले सर्व इंद्रिय, ज्ञानेंद्रिय आपली साथ सोडून देत असतात. हात पाय काम करणे सोडून देतात. डोळ्यांनी कमी दिसायला लागतं, ऐकायलासुद्धा कमी येतं. जिभेची चव नष्ट होत असते, कोणत्याही गोष्टीची चव लागत नाही, दातसुद्धा साथ देत नाही. कित्येक गोष्टी खाण्याची इच्छा होते परंतु त्या गोष्टी खाऊ शकत नाही, कारण दात नसल्यामुळे आपण त्या गोष्टी खाणं शक्य नसतं. आपली स्मरणशक्ती कमी झालेली असते, शरीराचे काही भाग व्यवस्थित काम करत नाहीत. घरातील मुलं स्वतः निर्णय घेण्याच्या परिस्थितीत आलेले असतात आणि म्हणूनच घरातसुद्धा महत्त्व आपले कमी होत असते. चेहऱ्यावर सुरकुत्या आलेल्या असतात, कमरेला वाक आलेला असतो. कधी कधी तर असं सुद्धा दिसतं की घरामध्ये सूनबाई आलेली असते, मग अशा परिस्थितीत म्हाताऱ्यांची जागा घराच्या बाहेर होते. मित्रांनो, अशा स्थितीत तो वृद्ध व्यक्ती काय विचार करत असेल, ज्या घराला मी इतक्या मेहनतीने, इतक्या कष्टाने एक एक रुपया जमवून उभे केले आहे, आज तेच घर माझ्याकडून हिसकावून घेतले जात आहे.
आज त्याच घरात मला जागा नाही, माझी जागा घराच्या बाहेर आहे. विचार करा किती वाईट वाटत असेल त्या वृद्ध माणसाला. जेव्हा घरातील तो वृद्ध माणूस भाकरीस मागत असतो तेव्हा त्याचं कोणीच काही ऐकत नाही, तेव्हा त्याला अतिशय राग येतो, तो शिव्या देऊ लागतो. परंतु यापेक्षाही वाईट अवस्था तेव्हा होते जेव्हा नवरा बायकोमधील कोणी एक निघून गेलेला असतो. मग अशा परिस्थितीत त्याची काळजी घेणारा, त्याची अवस्था समजून घेणारा कोणीच शिल्लक राहत नाही. विचार करा अशा वेळी तो स्वतःला किती एकटा समजत असेल. परंतु मित्रांनो, अशी परिस्थिती सर्वांसोबत होत नाही. काही लोक त्यांचे वृद्धपण खूपच आनंदात आणि सुखात जगत असतात. असे लोक काय योजना बनवत असतात हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पुरुषांच्या जीवनामध्ये सर्वात चांगला मित्र कोण असेल तर ती त्यांची पत्नी असते आणि एका स्त्रीचा सर्वात चांगला मित्र तिचा नवरा असतो. असे म्हणतात की वृद्ध अवस्था आल्यानंतर पती आणि पत्नी दोघेही एकमेकांचे भाऊ बहीण सारखेच होतात. एवढा काळ ते एकमेकांसोबत राहिल्यामुळे ते एकमेकांचे रूपच बनून जातात. दोघेही एकमेकांना खूप चांगल्या प्रकारे समजून घेतात. काहीही न बोलता सुद्धा एकमेकांच्या मनातील सर्व ते जाणून घेत असतात. ह्या वयात आल्यानंतर एकमेकांच्या प्रती काळजी घेण्याची भावना त्यांच्यामध्ये आणखी जास्त वाढत असते. हे पाहिलं गेलं आहे की वयाच्या ह्या अवस्थेत आल्यानंतर स्त्रिया त्यांच्या नवऱ्याची काळजी त्याप्रमाणे घेतात ज्याप्रमाणे एक आई तिच्या मुलाची काळजी घेत असते. हे नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा म्हातारपणात काठी सापडणार नाही तेव्हा नवऱ्याची काठी बायकोच शोधून देईल आणि जेव्हा चष्मा हरवेल तेव्हा बायकोचा चष्मा नवरा शोधून देईल. आणि म्हणूनच नवरा बायकोनेही नेहमी एकमेकांना आदर दिला पाहिजे. बाहेरची लोकं जोपर्यंत धनसंपत्ती आहे तोपर्यंत तुमच्यासोबत असतील. शेवटी एकमेकांची साथ तुम्हा दोघांनाच घ्यायची आहे. म्हातारपणात माणूस परावलंबी होतो, तो दुसऱ्यांवर निर्भर होत असतो. एक एक करून सर्व गोष्टी त्याच्या हातून निसटून गेलेल्या असतात. अशा परिस्थितीत स्वाभाविक आहे की माणसाचा स्वभाव थोडा चिडचिड होत असतो, थोडा रागीट बनत असतो. मुलगा, सूनबाई, नातवंड यांची वेगळी दुनिया झालेली असते. सर्वांच्या गरजा वेगवेगळ्या असतात. कुणीही कोणाच्या ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते. सर्वांचे वेगवेगळे स्वतंत्र जग असते. अशा परिस्थितीत आपण आपली वृद्धावस्था सुखपूर्वक कशाप्रकारे व्यतीत करावी हेच आज आपण एका कथेमार्फत जाणून घेणार आहोत.
मित्रांनो, एका वृद्ध माणसाची ही कथा आहे. त्याचा स्वभाव खूप चिडचिडा होता, खूप रागीट होता. लहान सहान गोष्टींवरून त्याला खूप राग येत असे. त्याची बायको त्याला नेहमी समजवायची की ह्या वयामध्ये इतका राग योग्य नाही, परंतु तो ऐकत नव्हता. जेवणामध्ये थोडं तिखट जास्ती झालं किंवा थोडं मीठ जास्ती झालं, तो संपूर्ण जेवण फेकून देत असे. त्याला खूप राग येत होता. त्याच्या ह्या व्यवहाराने पूर्ण घर हैराण झाले होतं. घरामध्ये नेहमी क्लेश आणि भांडणे होत असायची. रोजच्या रोज ह्याच गोष्टींवरून भांडणं व्हायची. मित्रांनो, त्या घरातील सर्व लोक महाराज कबीर यांचे अनुयायी होते. ते सर्वजण महाराज कबीर यांचे प्रवचन ऐकण्यासाठी जात असत. कोणीतरी सांगितलं की तुमच्या वडिलांना सुद्धा प्रवचन ऐकण्यासाठी घेऊन जा, होऊ शकतं की त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर यांच्या व्यवहारात, यांच्या वागणुकीत काहीतरी बदल होईल. घरच्यांना सुद्धा ही गोष्ट पटली की आपल्या वडिलांना बाबा कबीर यांच्याकडे घेऊन जावं, त्यांना सर्व काही समजावून सांगितलं तर नक्कीच काहीतरी मार्ग निघेल, रोजच्या रोज भांडणापासून सुटकारा मिळेल, घरातील क्लेश शांत होईल. अशा प्रकारे एके दिवशी त्या वृद्ध वडिलांना तयार करून घरातील सर्व लोक बाबा कबीर यांच्याजवळ घेऊन गेले. मित्रांनो, संतांना तर सर्व काही न सांगता समजून जातं. जेव्हा ते बाबा कबीर यांच्याकडे पोहोचले तेव्हा त्यांना समजलं की ही लोकं माझ्याकडे का आले आहेत. कबीर यांनी पाहताच त्यांच्या लक्षात आलं की यांच्या घरामध्ये अशांतता आहे आणि घरात शांततेच्या शोधासाठी हे आमच्याजवळ आले आहेत. त्यांनी हे सुद्धा जाणलं होतं की घरामध्ये अशांतीचे कारण काय आहे. जेव्हा ते वृद्ध वडील आणि घरातील लोक बाबा कबीर यांच्या जवळ पोहोचले तेव्हा दुपारची वेळ होती. सर्वजण कबीर यांच्या जवळ गेले आणि त्यांनी कबीर यांना प्रणाम केला आणि त्यांच्या समोर बसले. बाबा कबीर त्यांच्या झोपडीमध्ये बसून काहीतरी लिहित होते. कबीर यांच्या पत्नीचं नाव लोई होतं. बाबा कबीर यांनी त्यांच्या पत्नीला सांगितलं, एक दिवा लावून आण, काहीतरी शोधायचं आहे. कबीर यांनी जेव्हा दिवा मागितला तेव्हा समोर बसलेल्या त्या सर्वांना खूप जास्त आश्चर्य वाटलं. त्यांनी विचार केला की दुपारची वेळ आहे, एवढं ऊन पडलं आहे, मग अशा वेळी यांना दिवा काय शोधायला हवा आहे. तेव्हा ते वृद्ध वडील विचार करू लागले, हे महात्मा खरंच मूर्ख आहेत, कारण बाहेर सूर्याचा एवढा प्रखर प्रकाश पडला आहे आणि अशा प्रकाशात हा माणूस दिवा मागत आहे, हा तर वेगळ्याच प्रकारचा माणूस आहे. तो वृद्ध माणूस मनातल्या मनात हाच विचार करत होता. इतक्यात माता लोई हातात दिवा घेऊन तेथे हजर झाली. त्यांनी गुपचूप बाबा कबीर यांच्याकडे दिवा दिला आणि तेथून निघून गेली.
तेव्हा ते वृद्ध वडील विचार करू लागले, यांची पत्नीसुद्धा वेगळीच आहे. तिने हे सुद्धा विचारलं नाही की तुम्हाला वेड लागला आहे का? भर दिवसा इतक्या उन्हाचा तुम्ही दिवा का मागत आहात? ते वृद्ध वडील खूप जास्त हैराण झाले होते. ते विचार करू लागले की मी कुठे आलो आहे, हे मी कुठं आलो आहे? इथे तर सर्वजण वेडेच आहेत. हे महात्मा तर वेडे आहेतच, पण सर्वात मोठी वेडी यांची पत्नी आहे आणि हे वेडे माझ्या संसारात काय शांतता आणणार? हे माझ्या घरातील क्लेश कसे संपवणार? त्या वृद्ध वडिलांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण होऊ लागले, परंतु ते काहीच म्हणाले नाही. ते शांतपणे तिथे बसून राहिले. बाबा कबीर यांना त्या वृद्ध वडिलांच्या मनातील गोष्ट समजली होती. त्यांना समजलं की ह्याला खूप जास्त राग आला आहे आणि हा मनातल्या मनात मला खूप वाईट साईट बोलत आहे. कबीर यांना हे सुद्धा समजलं की ह्या वृद्ध वडिलांना राग यामुळे आला आहे कारण माता लोई यांनी एक सुद्धा प्रश्न विचारला नाही की मी दिवा कशासाठी मागितला आहे. मग तिने उलट प्रश्न का विचारला नाही? ह्यासोबत ती भांडली का नाही? कबीर यांना सर्व काही समजलं होतं, परंतु काहीही न समजल्याचं नाटक करून ते अगदी गप्प बसले होते आणि त्यांच्या डायरीत काहीतरी लिहित होते. त्या वृद्ध वडिलांनी रागाने त्याच्या मुलांना आणि बायकोला म्हटलं, हा वेडा आपल्या जीवनामध्ये शांतता आणणार आहे का? आपण सर्वजण इथून जाऊया. मला एक क्षणही येथे थांबायचे नाही. इथून ताबडतोब निघा. चला, इथे एक क्षणही थांबायचे नाही. मला यांच्याकडून कोणतेही ज्ञान घ्यायचे नाही. जेव्हा तो वृद्ध व्यक्ती असं कुजबुजत होता तेव्हा बाबा कबीर यांनी ते ऐकलं. ते म्हणाले, काय झालं? काही अडचण आहे का? वृद्ध वडील हसण्याचं नाटक करत म्हणाला, नाही नाही महाराज, काहीच समस्या नाही. तुमचे दर्शन करण्यासाठी आलो होतो, दर्शन झाले व आता आम्ही जाऊ इच्छित आहोत. तुम्ही आम्हाला जाण्याची आज्ञा द्या. तेव्हा कबीर म्हणाले, अहो तुम्ही आमच्याजवळ आला आहात, आमचे अतिथी आहात. अतिथी संस्कार केल्याशिवाय आम्ही तुम्हाला कसे जाऊ देणार? त्यांनी माता लोई यांना आवाज दिला. लोई ताबडतोब तेथे आली. कबीर त्यांना म्हणाले, हे गृहस्थ थोडे घाईमध्ये आहेत, यांना जायचं आहे. लगेचच तुम्ही 2 ग्लास दूध घेऊन या. ते वृद्ध वडील त्यांना नकार देऊ लागले. ते म्हणू लागले, अहो महाराज, आम्ही घरून जेवून आलो आहोत, आम्हाला दूध नको. तेव्हा कबीर म्हणाले, तुम्ही माझ्या झोपडीत पहिल्यांदा आले आहात, मग तुमचा अतिथी सत्कार केल्याशिवाय आम्ही तुम्हाला कसं जाऊ देऊ शकतो? तेव्हा तो वृद्ध माणूस गप्प बसला. माता लोई काहीही न म्हणता आत गेल्या आणि 2 ग्लास दूध घेऊन बाहेर आल्या.
कबीर यांनी एक ग्लास दूध त्या वृद्ध वडिलांना दिले आणि एक ग्लास स्वतः घेतले. जेव्हा ते वृद्ध वडील दुधाचा एक घोट प्याले तेव्हा तो दूध इतकं जास्त खारट आणि कडू होतं की त्याची उलटी करण्याची इच्छा झाली. दुधामध्ये मीठच मीठ होतं. त्याची इच्छा झाली की ते दूध आत्ताच्या आत्ता फेकून द्यावे. त्याचं तर रोजचं हेच काम होतं की जर मीठ जास्त झालं तर अन्न फेकून द्यायचं, तिखट झालं की अन्न फेकून द्यायचं. आता त्या वृद्ध वडिलांनी कबीर यांच्याकडे रागाने पाहिलं. कबीर तर खूपच स्वादाने ते दूध पित होते. त्यांच्या चेहऱ्यावर असे कोणतेच भाव नव्हते. हे पाहून वृद्ध वडील मनातल्या मनात विचार करू लागले, हे कुठले महात्मा आहेत? हे तर कोणीतरी ढोंगीच दिसत आहेत. त्या वृद्ध वडिलांनी त्यांच्या हातातील ग्लास एका साईडला ठेवला आणि ते कबीर यांना म्हणाले, बाबा, आता आम्हाला आज्ञा द्या, आम्ही जाऊ इच्छितो. तेव्हा कबीर म्हणाले, मला असं वाटत आहे की तुम्ही तुमची अडचण माझ्याजवळ घेऊन आला होतात. तुम्ही तुमच्या येण्याचे कारण तर मला सांगितलंच नाही. तुम्ही असं कसं जाऊ शकता? काही अडचण असेल तर मला सांगा. तुमच्या या अडचणींवर माझ्याकडे उपाय असेल तर मी नक्की तुम्हाला सांगेन. तो वृद्ध माणूस म्हणाला, अहो महाराज, सोडून द्या. तुम्ही काय त्याच्यावर तोडगा काढणार? आम्ही तर अडचण घेऊनच आलो होतो, परंतु आता चाललो आहोत. आम्ही सर्व काही पाहिलं आहे. आमच्या अडचणींवर तोडगा काढणं तुमच्याच्याने शक्य होणार नाही. तेव्हा बाबा कबीर म्हणाले, जर तुम्ही अडचण घेऊन आला होतात मग सांगण्यात काय त्रास आहे? तुम्ही सांगा तर काय त्रास आहे? होऊ शकतं माझ्याकडे तुमच्या त्या समस्येवर काहीतरी तोडगा असू शकतो. तेव्हा वृद्ध माणूस म्हणाला, ठीक आहे, तुम्ही इतकेच म्हणत आहात तर सांगतो, परंतु मला असं वाटत आहे की तुमच्याकडे माझ्या समस्येवर काहीच उपाय नाही. जेव्हा कबीर यांनी सारखं त्याला विचारलं तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला, माझ्या घरात कोणीच माझी इज्जत करत नाही. सर्वजण मला हीनदृष्टीने बघतात. कोणीही माझं बोलणं ऐकत नाही. सर्वजण त्यांच्या धुंदीत मस्त असतात. माझ्या घरामध्ये खूप जास्त क्लेश आणि अशांती आहे. मी माझ्या घरामध्ये शांती आणि समृद्धी इच्छित आहे आणि म्हणूनच मी तुमच्याजवळ आलो आहे. परंतु तुमचा मूर्खपणा पाहून मला पूर्ण विश्वास बसला आहे की माझ्या समस्येवर तुमच्याकडे कोणताही मार्ग नसेल. माझ्या घरात शांती आणण्यासाठी तुम्ही काहीच करू शकत नाही. तेव्हा बाबा म्हणाले, मला माहीत आहे तुमच्या घरामध्ये अशांती आणि क्लेश असण्याचे कारण काय आहे आणि मी तुम्हाला यावर तोडगासुद्धा सांगितला आहे, परंतु कदाचित तुम्हाला ते समजलं नाही.
जेव्हा बाबा कबीर असे म्हणाले तेव्हा ते वृद्ध गृहस्थ म्हणाले, वाह, ही तर खूपच आश्चर्याची गोष्ट आहे. तुम्ही आमच्या समस्येवर तोडगासुद्धा सांगितला, परंतु जेव्हापासून आम्ही आलो आहोत तेव्हापासून तुम्ही एक शब्दसुद्धा बोलला नाहीत. मग असंच तुम्ही तोडगा कसा सांगितला महाराज? तेव्हा कबीर म्हणाले, आठवा, जेव्हा तू आला होतास तेव्हा मी तुझ्या समोरच माझ्या पत्नीजवळ जळता दिवा मागितला होता ना? तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला, हो, मागितला होता तर. तेव्हा बाबा कबीर म्हणाले, माझ्या पत्नीने लगेचच माझ्या आज्ञेचे पालन केलं आणि काहीही प्रश्न न विचारता लगेचच जळता दिवा माझ्याजवळ घेऊन आली. त्यांनी हे सुद्धा विचारलं नाही की दुपारची वेळ आहे, मग अशा वेळी दिव्याची काय गरज. त्यांनी तेच केलं जे मी सांगितलं. काही प्रश्न विचारले नाही किंवा विरोध केला नाही. तेव्हा वृद्ध माणूस म्हणाला, हो, मला सुद्धा या गोष्टीचं आश्चर्य वाटत आहे. तेव्हा बाबा कबीर म्हणाले, त्यानंतर मी दूध मागितलं. मला माहीत आहे माझ्या पत्नीने साखरेच्या ठिकाणी दुधामध्ये खूप जास्त प्रमाणात मीठ टाकले होते. दूध खूप खारट आणि कडू झाले होते. इतकं कडू झालं होतं की तुमच्याच्याने ते पिणे शक्य झालं नाही. परंतु तुम्ही पाहिलं, मी तेच दूध काहीही न बोलता गुपचूप प्यालो. माहीत आहे का ते का प्यालो? कारण जेव्हा माझ्या पत्नीने मला दिव्याबद्दल काही विचारलं नाही, मग माझासुद्धा काहीच अधिकार नाही की मी सुद्धा तिला काही विचारावं. मी सांगितल्यावर माझ्या आज्ञेचं तिने पालन केलं आणि ताबडतोब दिवा घेऊन आली. मग मी कसा विचार करू शकतो की दूध कडू का आहे? मी सुद्धा माझा हा धर्म समजलो आणि चुपचाप दूध प्यालो. ज्या प्रकारे त्यांनी माझ्या गोष्टीला काही विरोध केला नाही, त्याच प्रकारे मी सुद्धा काही गोष्टी विरोध केला नाही. यावरून तुम्ही काय समजलात? यावरून हे सिद्ध होते की नवरा आणि बायको दोघांनीही एकमेकांना समजून घ्यायला हवं, एकमेकांचं बोलणं ऐकायला हवं, एकमेकांच्या बोलण्याचा सन्मान ठेवायला हवा, प्रेमाने आणि विश्वासाने राहायला पाहिजे. मला माहीत आहे तू असं करत नाहीस. तेव्हा बाबा कबीर म्हणाले, लक्षात ठेव, चूक सर्वांकडून होत असते. आज चुकून साखरेच्या जागी दुधामध्ये मीठ पडलं, मग मी ते मीठ असलेले दूध स्वीकारलं, काहीही न बोलता ते दूध प्यालं. तुझ्या घरामध्ये अशांतीचे कारण हेच आहे. तू दोन गोष्टींमुळे खूप जास्त त्रासलेला आहेस आणि त्यामुळे तुझ्या घरामध्ये अशांती, क्लेश आणि भांडणं होत आहेत. म्हातारपणात जो मनुष्य ह्या दोन गोष्टींचा त्याग करतो तोच त्याच्या आयुष्यात सुखी राहू शकतो.
कबीर म्हणतात, या दोन गोष्टी आहेत, चव आणि शिवी. म्हातारपणात सुखी राहण्यासाठी हे गरजेचे आहे की आपण ह्या दोन गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत. जर आपण ह्या दोन गोष्टी सोडून देत आहोत तर आपल्या घरामध्ये शांती आणि समृद्धी राहते आणि तरच तुमचं म्हातारपण सुखाने व्यतीत होऊ शकतं. आपण हे समजून घ्यायला पाहिजे की घरामध्ये जी स्त्री अन्न शिजवत असते ती खूप मेहनतीने अन्न बनवते, खूप आपुलकीने प्रेमाने ती सर्वांसाठी अन्न बनवत असते. गरमी असू दे, थंडी असू दे, कोणताही ऋतू असू दे, कशीही परिस्थिती असू दे, ती वेळच्या वेळी खूपच प्रेमाने सर्वांसाठी अन्न शिजवत असते, सर्वांना प्रेमाने अन्न वाढत असते. मग अशा परिस्थितीत कधी चुकून जर मीठ जास्त होत असेल, तिखट जास्त होत असेल, मग आपण ते अन्न फेकून द्यावे का? कधीच नाही. आपण हे समजून घ्यायला पाहिजे. ज्या स्त्रीने, सुनबाईने, पत्नीने किंवा तुमच्या मुलीने ज्या आपुलकीने, प्रेमाने आणि परिश्रमाने अन्न शिजवले आहे, तर आपलंसुद्धा हे कर्तव्य आहे की ते अन्न आपण स्वीकार करावे. आणि जर चुकून त्या अन्नामध्ये मीठ किंवा तिखट जास्त झालं असेल तरीसुद्धा आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला हवे. आपण त्या स्त्रीचे कौतुक करायला हवे आणि काहीही न बोलता ते अन्न ग्रहण करायला पाहिजे. जर आपण असं करत असू तर दुसऱ्या दिवशी ती स्त्री अधिक आपुलकीने, प्रेमाने अन्न बनवेल. आणि जर आपण ते अन्न फेकून देत असू तर विचार करा त्या स्त्रीच्या मनावर त्याचा काय परिणाम होत असेल, तिला कसं वाटत असेल. अशा स्त्रीच्या मनात तुमच्यासाठी सन्मान शिल्लक राहील का? कधीच नाही. तुम्ही जे काही करत आहात त्यामुळे त्या स्त्रीचा आणि त्या अन्नाचा दोघांचाही अपमान होत असतो. आपण हा अपमान कधीच करू नये. जिथे अन्नाचा आणि स्त्रीचा अपमान होतो अशा घरातून लक्ष्मी, समृद्धी, शांती कायम स्वरूपाची निघून जाते. म्हणूनच चुकूनसुद्धा असे करू नये. कबीर म्हणतात, आणि म्हणूनच आपण ह्या दोन गोष्टी, चव आणि शिवी सोडून द्यावी. जसंही मिळेल ते अन्न देवाचा प्रसाद समजून ग्रहण करावे. मग तुम्हाला म्हातारपणात कोणतेही कष्ट सहन करावे लागणार नाहीत. चव आणि शिवी हे म्हातारपणात खूप जास्त कष्टदायी आहेत. आता त्या वृद्ध गृहस्थाला सर्व बोलणे समजलं होतं की त्याच्या घरामध्ये अशांती का आहे. त्याने त्याचे दोन्ही हात जोडले आणि बाबा कबीर यांच्यासमोर क्षमा मागू लागला. तो म्हणाला, बाबा, मी नकळतपणे तुमच्याबद्दल काय काय विचार केला. मी माझ्या मनामध्ये जे काही चुकीचे विचार केले त्याबद्दल तुम्ही मला माफ करा. कबीर म्हणाले, तुम्ही आज संकल्प घ्या की चव आणि शिवी तुम्ही इथेच सोडून जाल.
कबीर म्हणतात, आणि जर म्हातारपणात तुम्हाला सुखी राहायचं असेल तर ह्या दोन गोष्टींचा त्याग अवश्य करा. मी ज्या तीन गोष्टी तुला सांगत आहे त्या तीन गोष्टी नेहमी तुझ्या सोबत ठेव. जर तू त्या तीन गोष्टी सोबत ठेवत असशील तर म्हातारपणात तुला कधीच कोणताही त्रास सहन करावा लागणार नाही. तो वृद्ध गृहस्थ म्हणाला, मी आजच चव आणि शिवी यांचा त्याग करतो, परंतु त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत त्या नेहमी सोबत ठेवायला हव्यात, कृपा करून मला सांगा. तेव्हा बाबा कबीर म्हणाले, ज्यांचं जीवन अनुशासित असतं, यश त्यांच्या द्वारावर नक्कीच येतं. मनुष्याचे जीवन तेव्हा सार्थकी बनतं जेव्हा तो त्याचं कर्म आणि जिम्मेदारी यामध्ये संतुलन टिकवून ठेवत असतो. म्हातारपण आयुष्याचा तो भाग आहे ज्या भागामध्ये प्रत्येक व्यक्ती सुखपूर्वक आणि शांतीने जीवन व्यतीत करत असतो. मग जीवनाच्या ह्या भागामध्ये म्हातारपणात माणसाने आनंदीदायी जीवन जगण्यासाठी कोणत्या गोष्टींची साथ सोडू नये हे समजून घेणे खूप गरजेचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे धनाचा सदुपयोग. धन ही एक अशी गोष्ट आहे जी आपला आणि परका यामधील फरक खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगते. जोपर्यंत तुमच्याजवळ पैसा आहे, सर्व नातेवाईकांमध्ये तुमच्याबद्दल विचारपूस होत राहील, परंतु जेव्हा धनाचा अभाव असतो तेव्हा तुमचे सक्केच तुमचे साथ सोडून निघून जातात. हे दुःख तेव्हा वाटतं जेव्हा माणूस उतारवयात येतो. म्हणूनच म्हणतात की धनाचा नेहमी सदुपयोग करावा, पैशाची नेहमी बचत करावी. पैशाची जर तुम्ही बचत करत असाल तर म्हातारपणात तुम्हाला कधीच कोणासमोर हात पसरवायची वेळ येणार नाही. दुसरी गोष्ट आहे शिस्त. शिस्तीनेच आत्मविश्वास निर्माण होत असतो. जे लोक त्यांचे प्रत्येक काम वेळेवर करत असतात, त्यांचे जीवन शिस्तीने जगत असतात, त्यांना कधीच कोणावर अवलंबून राहावं लागत नाही. ते त्यांचे प्रत्येक लक्ष्य मिळवतातच. सुरुवातीपासूनच जर व्यक्तीला प्रत्येक काम योग्य वेळेवर आणि शिस्तीने करण्याची सवय असेल तर त्याला म्हातारपणात कोणत्याही गोष्टीचा त्रास सहन करावा लागत नाही. वेळेवर आणि ऋतुमानानुसार खाणं पिणं, वेळेवर झोपणं, उठणं, व्यायाम हे सर्व कार्य जर व्यक्ती निश्चित वेळेवर करत असेल तर अशा व्यक्तीला म्हातारपणात कधीच त्रास सहन करावा लागत नाही. आणि तिसरी गोष्ट आहे इतरांना उपयोगी राहणे. कबीर म्हणतात, जो पण व्यक्ती निस्वार्थ भावनेने इतरांच्या उपयोगी येत असतो, इतरांना मदत करत असतो, तो व्यक्ती जीवनामध्ये कधीच दुःखी होत नाही. दान आणि दया यातच सर्वात मोठा धर्म आहे. तुम्ही आज केलेली मदत तुमचं भविष्य उज्ज्वल बनवत असते. म्हणूनच मदतीसाठी नेहमी तत्पर राहा.
बाबा कबीर म्हणतात. बाबा कबीर यांचं बोलणं ऐकल्यानंतर तो वृद्ध गृहस्थ म्हातारपणात सुखी राहण्याचा मूलमंत्र शिकून गेला होता. त्याला खूप प्रसन्न वाटलं व तो आनंदाने त्याच्या घरी निघून आला. बाबा कबीर यांच्या वचनांचे तो नित्यनियमाने पालन करू लागला व काही दिवसानंतर त्याच्या घरामध्ये सुख शांती येऊ लागली. म्हातारपण सुख शांतीने आनंदाने व्यतीत होऊ लागले. तर मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कहाणी आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.